बाई, चिठ्ठ्या आहे, चिठ्ठ्या. गेम आहे गेम. मस्त दिसते.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. मस्त दिसते. आज पूजाने ना छान अशी मस्त व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये साडी घातलेली आहे आणि आता ती चालली आहे, कारण तिला खूप उशीर झाला आहे. टिफिन वगैरे सर्व काही तिचा रेडी झालेला होता. 8:45 वाजले. बाय.
बाय.
हाय, हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे 26 जानेवारी. तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी पण व्हाईट साडी घातलेली आज. सकाळी लवकर उठलो आम्ही, तयारी केली, पूजाचा टिफिन बनवायचा होता, ते सर्व काय आवरलं. आता पूजा ही गेली हॉस्पिटलला आणि मस्त व्हाईट साडी घातली तिने, छान दिसत होती तिला. आणि न्यू ब्लाऊज आणलेलं होतं तिने, ते पण वेअर केलेलं होतं तिने. तर चला, आता सुरुवात झालेली आहे आपल्या व्हिडिओला छानपैकी मस्त. अजून आपल्याला झेंडा फडकवायचा आहे वरती टेरेसवरतीच. तर राहुलला मी आणायला सांगितलं आहे. तर चला, ते सर्व काय तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, आता झेंडा फडकवण्यासाठी आम्ही इथे टेरेसवरती आलेलो आहे आणि मिस्टरांनी पण मस्त टोपी घातली आहे, ऑरेंज कलरचा शर्ट, राहुलने ग्रीन कलर घातलेला आहे. आणि तुम्हाला मी दाखवली व्हाईट साडी माझी. चला आता.
शांततेचं प्रतीक आहे.
ते सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. <laughs> आपल्या तिरंगामध्ये जे काही कलर असतात ते काय काय दर्शवतात सर्वांनाच माहिती आहे, तसं सांगायची गरज नाही, तरी पण सर्वांना माहिती असलं पाहिजे. चल, करा सुरुवात. या तुम्ही तिघं पण पुढं, मग आपण सगळं. आज जिकडे तिकडे भारतभर देशामध्ये ध्वजारोहण होतोय, तिरंगा फडकवला जातोय. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन 75वा ना. आणि हे बघा, तिरंगा किती सुंदर मस्त फडकतोय, खूप छान वाटतंय. आणि सकाळी सकाळी मस्त फ्रेश वाटतंय सर्व काही. आम्ही वरती टेरेसवरती आलोय, सलामी करणार आहोत. तर झेंडा बघून सलामी करायची ना, मग कॅमेरा पाहते.
आमचं आता झेंडावंदन झालेलं आहे आणि सकाळपासून छान अशी मस्त हवा सुटलेली आहे आणि हवेच्या दिशेने आपला तिरंगा छान असा फडकतोय ना, खूप छान वाटतंय. खरं तर आज आहे ना जिकडे तिकडे भारतभर देशामध्ये ना ठिकठिकाणी आपलं तिरंगाचं ध्वजारोहण झालेलं आहे. जिकडे तिकडे छान असे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. स्कूलमध्ये छोटी छोटी मुलं सकाळी सकाळी लवकर तयारी करून जातात. आता लहानपणीचे दिवस जर तुम्ही आठवले तर तुम्हाला आठवत असेल, आपण 15 ऑगस्ट असो नाही तर 26 जानेवारी, तर त्या दिवशी आदल्याच दिवशी आपण सर्व काही तयारी करत असतो. शाळेचा गणवेश, युनिफॉर्म वगैरे सर्व काही इस्त्री केलेली असायची, शूज, सॉक्स, सर्व काही तयारी आणि सकाळी सकाळी लवकर उठून जायचं स्कूलमध्ये. ते दिवस आठवले ना आज पण छान वाटतं. तर आम्ही पण लहानपणी शाळेत स्कूलमध्ये जात होतो, मस्त सर्व काही कार्यक्रम होत होते, बिस्किट भेटायचे, चॉकलेट्स भेटायचे, खाऊ भेटायचा. तर खरंच भारी वाटतं ना. तसं तर आपण आपले सर्वच सण छान उत्साहाने साजरे करतो. तसंच आपण आपले राष्ट्रीय सण असतात ना, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, हे आपले राष्ट्रीय सणच आहे, ते पण आपण खूप मोठ्या उत्साहाने साजरे केले पाहिजे. आणि आजचा दिवस तर आपल्या भारतीयांसाठी खूप मोठा असतो. आज आपण खूप छान पद्धतीमध्ये इथे तिरंगाचं ध्वजारोहण केलेलं आहे आणि आम्ही ना टेरेसवरतीच तिरंगा फडकवला आहे. पण तिथे ना बांधकामातले काही गोच आहे लोखंडी, ते वर आलेले. तर छान असा मस्त फडकतोय तिरंगा. तर चला, प्रत्येकजण आजच्या दिवशी हिरवा, ऑरेंज, व्हाईट रंग परिधान करत असतात. तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या तिरंगामध्ये हे तीन कलर काय काय दर्शवतात. जसं की मी आज मस्त व्हाईट कलरची साडी घातलेली, पूजाने पण सकाळी घातली आणि मिस्टरांकडे थोडा ऑरेंज कलरचा शर्ट होता, त्यांनी तो घातला, राहुलने टी शर्ट घातलं ग्रीन कलरचं. तर जिकडे तिकडे ह्याच रंगाचे कपडे तुम्हाला आज दिसतील. आणि तुम्हाला माहितीच आहे, सांगायला नाही पाहिजे पण तरी पण सांगते की तिरंगामधला जो सर्वात वरचा रंग आहे ना केशरी, तो आहे ना त्याग आणि बलिदानाचं प्रतीक आहे. तर तुम्हाला माहितीच आहे आपले सैनिक, भारतीय सैनिक आपण आपला देश सुरक्षित राहावा यासाठी लढाई करत असतात. आपल्या देशाला सुरक्षितता राहते त्यांच्यामुळे आपण सुरक्षित राहतो आपल्या घरामध्ये. तर त्यांचं एक प्रकारचं त्याग असतं, ते बलिदान देतात आपल्या देशासाठी. व्हाईट रंग जो शांततेचा आणि पावित्र्याचं प्रतीक आहे आणि सर्वात खालचा ग्रीन कलर, हिरवा रंग, तर तुम्हाला माहितीच आहे आपला देश भारत देश शेतीप्रधान, आम्ही पण शेतकरीच आहे. शेतीप्रधान देश असल्यामुळे आपल्या भारतामध्ये जिकडे तिकडे हिरवळी, धनधान्य पिकत असतं, भरभरून शेतीमध्ये आपण पीक पिकवतो. तर हिरवा रंग हा समृद्धीचा प्रतीक आहे. तर तुम्हाला आता हे सर्व काही समजलंच असेल. आणि जे अशोक चक्र आहे ना आतमधलं अशोक चक्र हे प्रगतीचं चिन्ह दर्शवतं. तर तुम्हाला आता सर्व समजलंच असेल. आणि टेरेसवर त्यात थोडंफार ऊन झालेलं आहे. तर चला आता मस्तपैकी खाली जाऊ, बाकीचा व्हिडिओ पण बघत राहा तुम्ही. आणि छान आता मस्त आपला तिरंगा पण इथे फडकलेला आहे. तर मस्त वाटतंय ना, मला तसं वाटत नाही खाली जावं, पण जावं लागेल. चला. राहुल, देऊ का तुला? जाय घेऊन जाय, ताट केलंय, पाणी घेऊन जाय. इथं मगमध्ये पाणी आहे. आता आहे ना स्वयंपाक झालेला आहे. कांदा पात मी सकाळीच केली होती, पूजाला टिफिन न्यायचा होता आणि कांदा पात तिला खूप आवडती, तर तिला मी टिफिनलाच केली होती. आणि आता चपात्या करते गरम गरम राहुलला आणि मलाही भूक लागली आहे. हिवाळ्या ऋतूमध्ये ना शक्यतो ताजा आणि असं गरमच जेवण बनवावं, कारण भाजी तर आपण गरम करू शकतो पण चपात्या ना खूप थंड होऊन जातात. तर मी जेवणाच्या वेळेसच चपात्या करून घेतल्या आणि नंतर मग बरीच कामं होती ती आवरली. आणि ही कुळीथ आहे, तर याचे मला शेंगोळे बनवायचे. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आलेले आहे की शेंगोळे रेसिपी पण दाखवा. तर आता हे मस्त निवडले. आल्या का मॅडम?
आले. हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आले मी आता घरी, थोडी दमले, ठीक आहे.
ठीक आहे.
आज हाफ डे घेतला. माझ्या ननंदबाईंचा फोन आला होता, त्यांच्या मुलाचा बोरांचा कार्यक्रम आहे. मला बोलल्या लवकर आहे कार्यक्रमाला.
हा का?
म्हणून मग लवकर आले आज.
बरं बरं, मग तू तिकडं जाणार का?
हो, आता फ्रेश वगैरे होते, मग जाऊ, थोडं डेकोरेशन करायचंय, थोडी मदत पण करेल त्यांना. तुम्हाला सगळं दाखवेल मी पुढच्या ब्लॉगमध्ये.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
जाय ना तू मग, साडी बदलायची काढायची?
हो, साडी बदलते, फ्रेश होते मी आता.
आवर तुझं.
हो.
आणि मी ना बाजरीचं दळण करते. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर मी ना आता बाजरीचं दळण करते आणि कुळीत पण काढले मी, ते पण मला दळायला द्यायचे. तर टीव्हीचा आवाज कर का कमी पूजा?
बंदच करू?
हां, कर बंद. तर बरीच कामं होती, ती कामं आवरायची होती, त्यामुळे सफेद साडी खराब झाली असती ना, मग मी काढून ठेवली. आणि आता इथून पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा, छान आहे, मस्त आहे. मी आता चक्कीमध्ये म्हणजे गिरणीमध्ये ना हे दळण ठेवून येते डब्यामध्ये.
मस्त इथे पातेल्यामध्ये अंडे बॉईल होत आहे, चपात्याही झाल्या, इकडे भात झालेला आहे आणि करी केली आहे, अंडा करी. तर करीमध्ये अंडी सोडायची बाकी आहे. अंडी बॉईल होत आहे. तर मी आता आहे ना माझी तयारी करणार आहे. स्वयंपाक तर करून ठेवला आहे आणि आज चालले आहे मी हळदी कुंकवाला. कुठे जाणार काय जाणार सर्व काय तुम्हाला सांगते. चला आधी फ्रेश होते, साडी घालते आणि छान मस्त तयार होते आणि पुन्हा बोलते तुमच्याशी. मस्त आता माझी तयारी झालेली आहे आणि मी चालली आहे माझ्या सर्वात लहान बहिणीच्या घरी, जयाच्या घरी. आणि आज मी तुम्हाला आहे ना जयाचं घर पण दाखवणार आहे व्हिडिओमधून. तर चला बघत राहा व्हिडिओ. वेळ होतोय, उशीर होतोय, 7:30 वाजले. चला. आम्ही सर्व बहिणींना सिन्नरमध्येच राहतो. आमचं सासर माहेर दोन्ही पण सिन्नरमध्येच. आणि सर्वात लहानी बहीण जया, ती माझ्या घरापासून 5 ते 10 मिनिटाच्याच अंतरावर राहते. गाडीवर गेलं तर अगदी 5च मिनिटं लागतात. तर चला आता आतमध्ये जाऊ. आणि इथं बघा इतकी भारी सुरेख रांगोळी काढलेली आहे तिने.
हा दे.
एका लाईनीत आम्ही बहिणी बसलोय.
तिला प्रॅक्टिस झाली बोलायची.
मावशीच्या मुली एका लाईनीत बसलोय आम्ही. कोण शिट्टी वाजवतंय? वेदांत का?
डिगू आमचा डिगू.
आरुष, देगो.
डिगू ही मावशी आहे. इकडे ए व्हिडिओ बघ.
दोघींनी सेम सेम साड्या घातलाय का? हा ना?
हिरव्या हिरव्या थोड्याशा.
छान दिसताय दोघी पण, भारी दिसताय.
तिळगुळ घे, गोड गोड बोल. ते बस ना दीदी. दे.
बाई चिठ्ठ्या आहे, चिठ्ठ्या. गेम आहे, गेम
नंबर आहे तो लकी ड्रॉचा नंबर.
गेम गेम. तुम्ही घेतला का? तुमचं झालं का?
एकाच ती म्हणते एकाच घ्या.
एका एकच चिठ्ठी घेतली. ही बाई कशी पाहते.
ए दाखव ना.
नाही दाखवायचं, नाही दाखवायचं.
आमची बहीण आहे ना, आमची
वाटी वाटी तुम्हाला वाटायचंय का?
चौघे ए सगळ्या वाट्यात आल्या तुम्ही सगळ्यांचे एक मताने आले बरं का.
वाटी वाटी. एक मग आम्ही एका मताने, म्हणजे आम्ही बहिणी आहे ना, मग कोणाला वेगळं नको का ग?
मग
सगळ्या वेगळ्या वेगळ्या आणल्या. झाकून घ्यायचंय बरं का. मी ना असं ओपन दिलं ना झाकून द्यायचं राहतं. मोठ्या मोठ्या बरण्या त्या झाकून देता येत्या का?
नाही ना.
नाही देता येत, मी तुम्हाला म्हणले होते तेव्हा, पण तुमचं
काय
अगं पदर किती, ते झाकायचं किती, बरोबर किती साडीची काय आता थोडंच दे, कमी कर ना, खूप झालं ते, थोडं कमी कर.
लक्षच नव्हतं. नाही, तुम्हाला घ्यायचं
ए काय का हो बसा ना.
अगं किती?
हो द्या.
गरम गरम शेवई खायला या. तुम्ही खाली.
तिथं ठेवा फक्त.
वेदांत, हे बघा, बहिणीचा सर्वात मोठा मुलगा वेदांत आणि बहिणीची जाऊबाई पूनम. पूनमचे पण दोन मुलं आहे. कुठे गेला ग डिगू? आरुष ये ना, या रे या, चौघ पण या, एका लाईनीत उभे राहा. हाय करा, पटापट नावं सांगा.
वेदांत, सोहम, आरुष.
डिगू.
अर्पित, अर्पित.
डिगूचं काय नाव? अर्पित. छान छान, मस्त आहे नावात, मस्त आहे, मस्त आहे. आता हे घर बघून बघून घ्या. छान आहे. दाखव. चालली घर दाखव. अगं चालली नाही, अगं मी घर दाखवते. जयाची लहानी जाऊबाई पूनम. पूनम पण सिन्नरचीच आहे, माहेर सिन्नरचंच आहे, आमच्या जवळच आहे, जास्त काही लांब नाही.
हाय. तुम्हाला पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हा, व्हिडिओ मधून. हा, आणि माझ्या ननंदबाईचे शांता नाव आहे, माझ्या शेजारी राहतात. आम्ही दोघी शेजारी शेजारी आहे.
आमचं मंदिर दाखव.
मंदिर, मंदिर, देवघर खूप छान आहे, मस्त आहे, मोठं देवघर आहे. पहिल्यांदाच दाखवते तुझं घर व्हिडिओ मधून. संध्याचं बघितलंय, फक्त त्याचं बघायचं राहिलेलं होतं. इकडे स्टोरूम आहे, सबस्क्रायबर आहे आपल्या. बाकी इकडे बेडरूम आहे, जास्त काही दाखवत नाही आतमध्ये, असं बघून घ्या. इकडे एक बेडरूम, इकडे एक बेडरूम, टॉयलेट, बाथरूम, किचन भरपूर मोठा आहे. भरपूर मोठा बंगला आहे लहान्या बहिणीचा जयाचा, आणि किचन तर खूप मोठा आहे. हे बघा, हेच घर राहिलं होतं तुम्हाला दाखवायचं. छान आहे ना, आवडलं ना? हा हॉल आहे, इथे दोन पायऱ्या आहे. छान दिसताय तुम्ही दोघी पण, भारी साड्या घातल्याय.
दाखव ना, दाखव ना कसं.
सध्या आता हळदी कुंकवाचा सीझन चालू आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमधून आहे ना रोज हळदी कुंकवाचा कार्यक्रम दिसणार आहे. आणि ह्या जयाच्या सासूबाई म्हणजे माझ्या पण सासूबाईच लागतात, माझ्या सासऱ्यांच्या सख्या मामे बहीण आहे त्या. तर आमचं सर्व काही एकात एक असं नातं येतं, रिलेटिव्ह असतात आमचे, सर्वजण जवळच येतात. त्यामुळे मग आम्ही सर्वजण सिन्नरमध्येच राहतो, माझ्या बाकीच्या बहिणी पण सिन्नरमध्येच राहतात. तर आता तुम्हाला जयाचं घरही दाखवलं. इथून पुढे मी अजून एका ठिकाणी जाणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला पुढे येईल, उद्या येईल, तर नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, शुभरात्री.